Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, अकरावी, बारावी, science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
भाजपा प्रवेशावरून आमदार सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश का केला याचे उत्तर जनतेला द्यावे लागेल. वैभव पाटील आपल्या अडचणीमुळे भाजपात आल्याचा हल्लाबोल सुहास बाबर यांनी केलाय. परंतु वैभव पाटलांना आता आगामी निवडणुकीत माझं काम करावं लागेल. महायुती राहिल्यास आगामी निवडणुकीत वैभव पाटील यांना माझाच प्रचार करावा लागेल. मुंबईत शिवसेनेच्या मेळाव्यादरम्यान आमदार बाबर यांनी परखड मत व्यक्त केलंय.
महायुतीमध्ये तुमच्या वे म्हणजे ब- खरं तर तुमच्या सगळ्या वि- विटा आणि तुमच्या परिसरामध्ये काही धुसफूस आहे का? ज्या पद्धतीने भाजपमध्ये पक्षप्रवेश होताना पाहायला मिळतात, वैभव पाटलांचा पक्षप्रवेश झाला भाजपमध्ये, त्याचसोबत सत्यजित पाटणकरांचा पक्षप्रवेश झाला, शंभूराज देसाईंना शह देण्याचा प्रयत्न, तुम्हाला देखील शह देण्याचा प्रयत्न भाजप स्थानिक स्त- स्तरावरती करतोय का?
नाही, मला काय असं वाटत नाही. उलट आमचे अ, ज्या पद्धतीने आमची का म, शिंदे साहेबांची आणि आदरणीय फडणवीस साहेबांची कार्यपद्धती आहे त्याच्यावरती कदाचित प्रभावित होऊन आमचे जे विरोधक आहेत ते सत्तेमध्ये त्या ठिकाणी सामील होत आहेत. धुसफूस असं म्हणता येणार नाही. पक्ष वाढवण्याचा अधिकार सगळ्यांना असतो, पण जर महायुती असेल तर अगदी महायुती राहिली तर मला असं वाटतं की पुढचा उमेदवार मीच असेल, त्यांना सगळ्यांना माझं काम करावं लागेल.
परंतु आत्ता जे उमेदवार आलेत वैभव पाटील, ते देखील मागच्या तुमच्या नि- विधानसभेच्या निवडणुकीतच तुम्ही दोघं एकमेकांसमोर उभे ठाकलेला होतात. आता एवढा म्हणजे तुमच्यामध्ये दुश्मनी असेल काय काय म्हणजे निवडणुकीच्या संदर्भात जो काय वितुष्ट असेल तो मिटलाय का?
मतभेद हे राजकीय मतभेद आहेत, त्यामुळे असं वैर आहे असं भाग नाही. पण त्यांनी का प्रवेश केला हे त्याचं उत्तर जनतेला द्यावं लागेल, कारण त्यांनी सहा महिन्यापूर्वी भाजपला किंवा पर्यायानं आमच्या महायुतीला वेगळ्या पद्धतीनं त्यांचं भाषण झालं होतं, बोलणं झालं होतं. आज का त्यांनी स्वीकारलं ह्याचं उत्तर त्यांना लोकांना द्यावं लागेल. पण माझ्यामध्ये मला असं वाटतं की त्यांनी कदाचित कार्यपद्धती ओळखून किंवा त्यांच्या काही अडचणी असेल म्हणून त्यांनी प्रवेश केला असेल.
विटा पालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यापासून मतदारसंघातील राजकीय चित्रच बदलून गेले आहे. विटा नगर परिषदेसह जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सुहास बाबर आणि वैभव पाटील यांच्या गटातील संघर्ष आता टोकाला गेल्याचे दिसून येत आहे. काल शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईत पत्रकारांशी बोलताना आमदार सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांच्यावर भाजप पक्षप्रवेशावरून जोरदार टोलेबाजी केली. आगामी विधानसभा निवडणुकीत महायुती कायम राहिल्यास वैभव पाटील यांना माझेच काम करावे लागेल असे परखड मत व्यक्त करत आमदार सुहास बाबर यांनी वैभव पाटील यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलंय. तसेच काही महिन्यापूर्वी भाजपावर टीका करणाऱ्या वैभव पाटील यांनी आता भाजपात प्रवेश का केला याचे उत्तर देखील जनतेला द्यावे लागेल अशी परखड भूमिका आमदार सुहास बाबर यांनी व्यक्त केली आहे. अर्थातच शिवसेना आणि भाजप महायुतीचे घटक पक्ष असले तरी खानापूर मतदारसंघात मात्र टोकाचे राजकीय वैर असलेले आमदार बाबर गट आणि माजी आमदार पाटील गट यांच्यातील सत्ता संघर्ष आगामी निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. भाजप प्रवेशानंतर वैभव पाटील यांना आमदार पडळकर यांची ताकद मिळणार असल्याने तालुक्याच्या राजकारणात पाटील गट बाजी मारणार की बाबर गट आपला झंझावात कायम ठेवणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.